जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील अलिविहीर येथील आदिवासी आश्रमशाळेत, दुसरीतील विद्यार्थिनीचा संशयास्पद मृत्यू. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील अलिविहीर येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेत इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या तमन्ना बाजा बसावे हिचा अचानक मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. रात्रीभर ती पूर्णपणे व्यवस्थित होती. शाळेतील प्रार्थनेत सहभागी होऊन तिने रात्रीचे जेवण देखील केले. तिच्या मैत्रिणींच्या म्हणण्यानुसार, मध्यरात्री ती बाथरूमसाठीही गेली होती, मात्र सकाळी प्रार्थनेला अनुपस्थित असल्यामुळे गृहपालांनी तिच्या वसतिगृहात जाऊन तिला उठवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती हालचाल करत नसल्याचे आढळून आले. तिला तत्काळ तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र सकाळी 8 वाजता डॉक्टरांनी ती मृत झाल्याचे घोषित केले. तिच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. तमन्नाच्या अचानक संशयास्पद मृत्यूमुळे शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. एक निरागस मुलगी अशा संशयास्पद अवस्थेत मृत्युमुखी पडल्यामुळे शाळेतील सुरक्षिततेच्या व व्यवस्थापनाच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच तळोदा पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. तमन्नाच्या मृत्यूमागील कारणांचा शोध घेण्यासाठी शवविच्छेदन अहवालाची प्रतीक्षा आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून योग्य न्यायाची मागणी करण्यात येत आहे. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज सकाळी उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे 8 वाजून 45 मिनिटांनी तमन्ना बाजे वसावे, 8 वर्षाची मुलगी, शासकीय आश्रमशाळा अलिविहीर इथून ब्रॉट डेड म्हणजे मृत आणण्यात आलेली आहे आणि ती एकंदरीत त्यांची तपासणी केल्यानंतर ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलेली आहे आणि तिचं नेमकं कारण आपण त्या मुलीचं पोस्टमार्टम केल्यानंतर आपल्याला समजणार आहे. त्यासाठी आपण पोलिसांना पंचनामा करण्यासाठी पाचारण केलेलं आहे.